नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जुन्या कांद्याची आवक कमी असल्याने कांद्याचा दर पोहोचला 5,000 रुपयांवर. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुन्या कांद्याची आवक कमी असल्याने कांद्याचे दर 5,000पर्यंत पोहोचले, तर 11 सप्टेंबरला कांद्याचे दर 4,700 रुपये इतके आहेत. आज कांद्याचे दर 5,000 रुपयेपर्यंत पोहोचले असून 300 रुपयांनी कांद्याचे दर वाढले. कर्नाटकातील इंडी, विजयपूर त्यासोबतच तेलंगणामधून सोलापुरात कांद्याची आवक झाली आहे. शिवाय कलबुर्गी, आळंद, अफलपूर या कर्नाटकातील तालुक्यातून पांढऱ्या कांद्याची आवक वाढली आहे. विशेष म्हणजे यंदा दिवाळीपूर्वीच नवीन कांद्याची आवक सुरू झाली आहे. दरवर्षी दिवाळी झाल्यानंतर नवीन कांदा मार्केटमध्ये येतो. यंदा चांगला पाऊस झाल्यामुळे कांद्याची आवक लवकर सुरू झाल्याचं सांगण्यात येत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन कांद्यांची आवक हळूहळू सुरू होत असल्यामुळे 2 दिवसात कांद्याचे दर पुन्हा नियंत्रणात आले. केंद्र सरकारनं निर्यात शुल्क कमी करण्याचा निर्णय घेतल्यामुळे कांद्याचे दर वाढले नाहीत, तर कांद्याची आवक कमी असल्यामुळे कांद्याचे दर वाढत आहेत, अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली. नवीन कांद्याचे दर 45 रुपये प्रति किलो तर जुना कांद्याचे दर 50 रुपये प्रति किलो झाले. दरम्यान नवीन कांद्याची आवक वाढल्यास कांद्याचे दर स्थिर राहणार आहेत.
सध्या कांद्याची परिस्थिती टाईट आहे, कारण की कांदा स्टॉक कमी असल्यामुळे कांद्याला बाजार जास्त चढलेला आहे. जास्त म्हणजे सध्या 2 दिवसातच नियंत्रणात आले, कारण की नवीन कांदा सुरू झाल्यामुळे. नाहीतर गेले आठवडे तुमच्या एक्सपोर्टमुळे का बाजार वाढलेले नाही, माल कमी असल्यामुळे बाजार वाढलेला आहे सध्या. आणि आज नवीन कांदा पण आज 45 रुपये किलोपर्यंत विकला आहे, जुना कांदा 50 रुपये किलोपर्यंत विकलेला आहे. आणि सध्या कांद्याची लागणे स्टॉक कमी असल्यामुळे कांद्याला बाजार जास्त आहे. पुढच्या महिन्यात काय बाजार होईल सांगता येत नाही, सर्व निसर्गावर आहे.